Audio Jungle. Audio Jungle.
Chandrabhaga नदी तीरावर मंदिर विठ्ठलाचे सुंदर, देव आहे उभा विटेवर, घेऊनी दोन्ही करकटेवर. ते पाहू त्यांचे रूप, ते पाहू त्यांचे रूप, लावू ऊट आणि भूक, करू वंदन प्रभूच्या मूर्तीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय हरी.
घ्या चहा घ्या माऊली.
घ्या, चाय घ्या. चाय घ्या माऊली. घे दादा, चाय घे. ताई घ्या.
येणाऱ्या माऊली भक्तांच्या सेवेत आपण हजर आहात, काय बोलता?
ही पांडुरंगाची इच्छा आहे की आपण त्यांना सेवा द्यावं, आम्ही सेवा देत आहोत.
दादा, काय वाटतं सेवा देताना?
आनंद भेटतो. जितक्या लांब वारकरी पण विठुरायाच्या दर्शनासाठी जातात, त्यांचा आम्ही काहीतरी कामी येतो. त्यांचा थकवा जाण्यासाठी चाय पाण्याची व्यवस्था केल्या, मन प्रसन्न असतं, आनंदी असतं.
आपण एका राजकीय पार्टीशी रिलेटेड आहात.
हा,
आज महाराष्ट्रात जी राजकीय अस्थिरता आहे, आज आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाच्या चरणी काय प्रार्थना करणार, त्याला काय साकडं घालणार?
मी पांडुरंग चरणी हेच साकडं घालणार की पांडुरंगा, सगळेच लोक तुझे आहे. लोक ते निर्माण करतात जाती जातीमध्ये, आरक्षणच्या नावावर काहीतरी अहिंसा करण्याचा प्रयत्न करतात. सर्व माझ्या महाराष्ट्राला शांत राहावं, शांतीचा संदेश देतो की महाराष्ट्र शांत असावं आणि हे जे राजकारण लावलंय जातीपातीचं ते बंद व्हावं.
धन्यवाद दादा. आपलं नाव?
मी पंकज बनसोडे, शहर अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी पश्चिम.
आता माऊलीच्या बाबतीमध्ये कसं आहे, तो आपला जो जो आनंद हे- हे होतो, ते आनंदामध्ये कसं आहे, थोडं आपलं हे होतं, त्याच्यामुळे ते एक प्रकार एक उत्साह उत्साह असतो.
आपलं कितवं वर्ष आहे?
आमचं चौथं वर्ष आमचं.
आतापर्यंत किती भक्तांनी आपल्या प्रसादाचा लाभ घेतला?
साधारण वीस ते वीस ते पंचवीस हजार लोकांनी प्रसादाचा लाभ घेतला आमच्या.
धन्यवाद. आपलं नाव?
माझा संजय राठोड.
आपल्या कोणत्या संघटनेतर्फे आपण हे करता?
नाही, नाही, संघटना नाही आमची.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
जय हरी माऊली. सर्व भाविकांच्या आम्ही अन्नदानाच्या हिशोबाने अन्नपूर्णा देवी छत्रपती संभाजीनगर केटरिंग असोसिएशन ही सर्व संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. यावर्षीचा आमचा हा पहिला उपक्रम आहे आणि आम्हाला एक चालना मिळालेली आहे की सर्वांनी मिळून आपण अन्नदान करायचे. हे एवढं या शहरातले जवळपास आठ ते दहा लाख भाविक पायी जात असताना त्यांना एक असं वाटलं की साबुदाणा खिचडी आपण वाटप करावी. आम्ही आठ दहा मित्र काल दुपारी आमचं ठरलं, सर्व मित्रांनी होकार दिला. आमच्या केटरिंग असोसिएशनचे मुठाजी आहे, दाभाडेजी आहे, हिवाळेजी आहे, आकरे काका आहे, अजून असंख्य आमचे जे मित्र परिवार होते त्यांनी आम्हाला योगदान दिलं आणि अशा प्रकारे हा अन्नदान वाटपचा कार्यक्रम करत आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
जयराम बालाजी टेकाळे, श्रीराम केटरर्स.
चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि प्रत्येक वर्षी ठेवत असतो.
किती अ, भक्तांनी लाभ घेतला?
आतापर्यंत एक नऊ दहा हजार भक्तांनी लाभ घेतलेला असेल.
अ, किती वर्षापासून करता?
आम्ही एक आठ नऊ वर्षापासून करतोय आम्ही.
पुढं भविष्यात अजून काही?
भविष्यात बी जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत चालू ठेवणार.
भविष्यात असंच चालू राहील.
काय अ, भक्तांना काय आव्हान करता?
भक्तांना हेच आव्हान की सुख समृद्धीचं विठ्ठल विठ्ठल पांडुरंगाने कृपा करावी की सर्वांना सुख समृद्धीचं जीवन द्यावे.
असं म्हणतं की दिंडी फिरल्यावर पाऊस येतो.
हा, येऊ म्हणतात तसं यायला बी पाहिजे. पावसाची फार आवश्यकता आहे सध्या तरी.
तयारी दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त यावर्षी पण साबुदाणा खिचडीचा महाप्रसादाचा भंडारा ठेवण्यात आलेला आहे. आम्ही राजा बाजार, भवानीनगर, संजयनगर मित्रमंडळ मिळून सर्व मिळून भंडारा ठेवतो आणि यावर्षी अडीच तीन क्विंटलचा भंडारा ठेवण्यात आलेला आहे.
किती भक्तांनी याचा लाभ घेतला?
आतापर्यंत आठ नऊ हजार पब्लिक लोकांना आतापर्यंत खिचडीचा प्रसादचा लाभ घेतलेला आहे.
केव्हापासून चालू आहे वाटप?
सकाळी आठ वाजेपर्यंत प्रसाद सुरुवात झालेली, संध्याकाळी चार वाजेपर्यंत प्रसाद चालला.
किती वाजेपर्यंत? मित्रमंडळीचे नाव सांगा.
सचिन वटाणे, मनमोहन ठाकूर, कृष्णा कातार, व्यंकटेश, योगेश भोसले, स्वप्नील पवार.
अच्छा, इथंच तुम्ही बनवताय सगळं?
हा, सर्व गरम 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 प्रसादाचा भक्तांना लाभ घ्यावा त्यासाठी इथूनच सर्व सामग्री इथं उपलब्ध करून येतो.
गरम
रात्री तीन वाजता इथं आलेले सर्वजण.
मुक्कामी.
हो,
काय आव्हान करतात भक्तांना
काही नाही, बरं सुखी समृद्धी राहा.
आणि भगवंताला काय आव्हान करतात पाणी पावसाविषयी?
भगवंताला चांगलं चांगलं पाऊस पडू दे, सौभाग्य लावू दे.
आज जगाचा विठ्ठल पांडुरंग यांची आज आषाढी एकादशी, त्यानिमित्त आपण बघताय की संभाजीनगर येथील श्री क्षेत्र पंढरपूर इथे जे वाळूज आपलं वाळूज पंढरपूर इथे जे विठ्ठलाचं मंदिर आहे त्यानिमित्त आज इथं हजारो दिंड्या येथून संभाजीनगरमधून जात असतात. त्या अनुषंगाने आम्ही समर्थ मेन्सवेअर, समर्थ कलेक्शन आणि संघर्षनगर मित्र मंडळ यांच्या निमित्ताने आम्ही आज छोटंसं प्रस महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्ताने केळी वाटप असेल, साबुदाणा वाटप असेल, असे विविध स्टॉल आपण या इथे ठिकाणी बघत आहोत आणि हजारो भाविक याचा लाभ घेत आहेत. तरी मी सर्व आमच्या मित्रपरिवारांचेही आभार असेल की त्यांनी असे महाप्रसादाचं आयोजन, केळी वाटप असेल हे करताय आणि दिंडीला आम्ही प्रसाद वाटप करतोय.
किती केळी वाटप केली आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही एक दहा डझन केळी वाटप केलेले आहेत. अजून आमचे केळी वाटप चालू आहे.
किती वर्ष आहे?
हे आमचं पाचवं वर्ष आहे. आम्ही पाच वर्षापासून लगातार केळी वाटप, भविष्यातही पूर्ण जोपर्यंत पांडुरंग देतोय तोपर्यंत आम्ही काय केळी वाटप करत राहू, यात काही शंका नाही.
पुढं भविष्यात पांडुरंगाला काय साकडे घालतात?
पांडुरंगाला साकडं एवढंच करेल, पाऊस पडू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे, हे साकडं पांडुरंगाकडे घालेल आणि सर्व जे वारकरी भक्त आहेत ते सुखी होऊ दे, एवढ्याच इच्छा पांडुरंगाकडे मागणी आहे.
तुमच्या मित्रमंडळाचे नाव सांगा.
बाकी काय नाही. आमचं पूर्ण मित्रमंडळ असतील, आम्ही संघर्षनगर मित्रमंडळ आणि समर्थ कलेक्शन इथे आहेत. मी मयूर महाकाल स्वतः इथं उपस्थित आहे. तसेच आमचे सगळे मित्रमंडळ असतील, पूर्ण आम्ही हे मागच्या पाच वर्षापासून करतो आहोत आणि पुढेही पांडुरंगाच्या आशीर्वादाने नक्की करत राहू. धन्यवाद.
माझं नाव गणेश भानुदास पगई. आमचं इव्हेंट ड्रीम इव्हेंट. आम्ही पंचावन्न किलो साबुदाणा वाटप केला. आमचे सगळं मित्र परिवार, आजूभाऊ मावई, तसेच भगवान भाऊ, तसेच अं, सर्व मित्र परिवार.
आणि पं पंचावन्न किलो साबुदाणा वाटप केला.
किती वाटप केला? किती वाजेपासून?
प- अं, सकाळी आठ वाजल्यापासून चालू आहे. खजूर वाटप केली, त्याच्यानंतर चहा पाणी, साऊंड सिस्टीम आहे. देवाला एवढंच म्हणणं आहे, चांगला पाऊस पडू द्यावा, सगळं पीक सगळे खुश आनंदित राहावं एवढी.
तुमचे किती मित्र म्हणजे नाव सांगा तुम्ही.
आमचे एक दहा मित्रमंडळ आहे.
नाव सांगता ते?
दहा जण, नाव नाही सांगता येणार.
कोणत्या गावाला?
आम्ही इथलेच आहे, औरंगाबाद प्रॉपर जिंतूर.
तुमच्या अगोदर काय
सांगितलं. माझं नाव अंश निकम. आम्ही बनेवाडी इथून आलेलो राजमाता उत्सव समितीनिमित्त. आज आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या रस्त्याने आम्ही एक छोट्या प्रकार सेवा म्हणून चहा वाटण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कितीची अं, चहा वाटप केली आज?
दोनशे दीडशे लिटर.
आता चालू आहे ती वाटप की अजून? किती वाजले पण चालू होते?
चालू आहे अजून. सकाळी नऊ वाजेपासून चालू केलं.
पहिलंच वर्ष आहे का?
नाही, चार पाच वर्षापासून.
पुढं पुढच्या वर्षी पण?
हो, कंटिन्यू करणार आहे.
आम्ही राहिलो.
तुम्ही बी या चहा प्यायला.